शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस शेतीमध्ये यश मिळवण्याचे काय सूत्र आहे याच्याबद्दल आपण आज चर्चा करायची आहे मित्रांनो. आपल्याला नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला किती टनेज उत्पादन हवं आहे आणि किती खर्च अपेक्षित आहे याचा ताळमेळ लावणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्हाला ऐंशी टन एकरी उत्पादन घ्यायचं आहे मित्रांनो आणि खर्च फक्त तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करायचा आहे, तर तुम्हाला ऐंशी टन उत्पादन घेणं अशक्य आहे मित्रांनो. ऐंशी टन उत्पादन घ्यायचं असेल तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च मित्रांनो अपेक्षित आहे. त्याचबरोबर तेवढा वेळ म्हणजे कालावधी, कालावधीसुद्धा तेरा चौदा महिन्याचा कालावधी ऐंशी टन उत्पादन घेण्यासाठी आवश्यक आहे मित्रांनो. बारकाईने विचार विचार केला तर मित्रांनो शेताच्या नांगरटी नांगरटीपासून ते ऊस कारखान्याला घा जाईपर्यंत हा सर्व खर्च अपेक्षित आहे. तुम्ही किती महिने ऊसाला वाढवता, किती खर्च करता, त्याची किती काळजीपूर्वक पालनपोषण करताय मित्रांनो, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. तणाचं नियोजन कसं करताय, तण छोटंसं असतानाच त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करताय की ऊसाबरोबर तण आल्यानंतर मग त्याचं नियोजन करताय, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तणाला तणाचं नियोजन वेळीच करणं महत्त्वाचं आहे. वेळीच वाढ ऊसाची घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. ऊसाची भरणीसुद्धा टाईम टू टाईम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दहा फुटामध्ये आपल्याला उ साडेचार फूट जर का ऊस आपल्याला सरे असेल तर दहा फुटामध्ये पंचेचाळीस ऊस आपल्याला अपेक्षित आहेत. चाळीस ते पंचेचाळीस ऊस झाल्यानंतर आपल्याला बाळभरणी करायची आहे, तीही सशक्त ऊस. यासारख्या बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत मित्रांनो. जैविक खतं, आपण जैविक खतंसुद्धा सोडणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं रासायनिक आपण वापरतोय, रासायनिक खतं जर विघटन करून ते पिकाला पुरवण्याचं कार्य हे जैविक खतं करतात मित्रांनो. अशीच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्या व्हिडिओंचा, त्या माहितीचा तुम्ही तुमच्या शेतामध्ये उपयोग करून घ्या आणि तुम्हीसुद्धा यशस्वी शेतकरी बना. असेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. यशस्वी भव सर्वांसाठी. हे पहा, ही लागण आता साधारण किती दिवस झालेत बघा, अठ्ठावीस जानेवारीची लागण आहे. आज तारीख सोळा, हां सतरा अठरा दिवस होत आहेत मित्रांनो ह्या लागणीला. पहा स्पीड कसं आहे आता. धन्यवाद.